नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. प्रत्येक महिलेला साडी नेसायला खूप आवडते, पण वयाच्या 40 नंतर कपड्यांच्या निवडीबद्दल थोडा विचार करावा लागतो, कारण मध्यमवयीन महिलांसारखे कोणत्याही रंगाची किंवा डिझाईनची साडी त्यांना जशी शोभून दिसते तसेच आपल्याला शोभून दिसेल असेच नाही. वयाच्या 40 नंतर तुम्हाला एक सुंदर आणि आरामदायक फॅशन हवी असते, जे तुमच्या एजला सुंदर दिसेल आणि तुम्ही त्यामध्ये कम्फर्टेबल राहाल. त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. साडी निवडताना आरामदायी आणि स्टायलिश लुक देणाऱ्या साड्यांना प्राधान्य द्या, ज्यामुळे तुम्ही आत्मविश्वासाने वावरू शकाल. 40 नंतर महिलांनी साडीमध्ये स्मार्ट दिसण्यासाठी मऊ, पेस्टल किंवा गडद रंगाच्या साड्या निवडा. तसेच लिनन, कॉटन, मुलमुल कॉटन, इंडिगो, कलमकारी यासारख्या साड्या तुमच्या एजला अधिक हाय क्लास आणि सोफिस्टिकेटेड लुक देतात. जर तुम्हाला साडीमध्ये आकर्षक दिसायचं असेल तर तुम्ही साडी आणि ब्लाऊज एकाच रंगाचे कॉम्बिनेशन ठेवू शकता. सॉलिड रंगाचे कॉम्बिनेशन ही सुंदर दिसते, पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज देखील आकर्षक लुक देतात. कॉन्ट्रास्टिंग ब्लाऊजवर सिंगल कलरची साडी ही अधिक सुंदर आणि हाय क्लास लुक देते. तसेच खास प्रसंगी, पारंपरिक कार्यक्रमासाठी तुम्ही सिल्कच्या साड्या निवडू शकता, जसे की क्रेप सिल्क साड्या, ज्यामुळे तुम्हाला रिच आणि एलिगंट लुक मिळतो. ह्या साड्या अतिशय लाईट वेट आणि सॉफ्ट असतात, ज्यामुळे तुम्ही स्लिम आणि स्मार्ट दिसू शकता. तसेच खास प्रसंगी, कार्यक्रमांना साडीवरती सुंदर दिसण्यासाठी खूप ज्वेलरी न घालता मिनिमम ज्वेलरी ठेवा. म्हणजे गळ्यात एखादी मोत्याची माळ असेल किंवा टेरिकोटा नेकलेस असेल किंवा एखादी स्टेटमेंट नेकपीस ट्राय करा, जेणे तुमचा लुक अधिक सुंदर आणि क्लासी दिसेल. तसेच साडीवरचा ब्लाऊज हा सिम्पल नेकलाईन आणि एल्बो स्लीव्ज म्हणजे कोपऱ्यापर्यंत ब्लाऊज शिवून घ्या, जेणेकरून तुमच्या एजला हे ब्लाऊज अधिक सुंदर आणि आकर्षक दर्शवतात. तसेच ह्या एजमध्ये खूप भडक रंगाच्या किंवा खूप वर्क असलेल्या हेवी साड्याऐवजी प्लेन किंवा प्रिंटेड साड्या निवडा, ज्या लाईट वेट असतील आणि सिम्पल सोबर लुक देतील. साडीमध्ये जर तुम्हाला प्रोफेशनल लुक हवा असेल तर लिनन, कॉटन, क्रेप सिल्क यासारख्या साड्या निवडू शकता. प्रिंटेड किंवा प्लेन साडीवरती कॉन्ट्रास्ट रंगाचे ब्लाऊजही अधिक सुंदर आणि स्मार्ट लुक देतात. आपलं वय कितीही असो, पण आपल्या वयानुसार आपण फॅशन केली तर साडीमध्ये आपण तितक्याच सुंदर आणि आकर्षक दिसू शकतो. जर तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.